नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, शेती खरेदी विक्री, बँक कर्ज, अनुदान, सरकारी योजना यासाठी सातबारा हा अतिशय महत्त्वाचा दस्तऐवज आहे. पण अनेक वेळा मयत व्यक्तींची नावे सातबाऱ्यावर कायम राहतात आणि वारसांना त्याचा मोठा त्रास होतो. तुमच्या कुटुंबातही अशी समस्या असेलच, तर ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या समस्येवर तोडगा काढण्यासाठी Jivant Satbara Mohim हाती घेतली आहे. ही मोहीम कशी राबवली जाणार, कोणाला याचा फायदा होणार आणि तुम्हाला काय करावं लागेल, ही सगळी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, सर्वप्रथम आपण बघूया Jivant Satbara Mohim म्हणजे काय. सातबारा हा जमिनीशी संबंधित सर्वात महत्त्वाचा दस्तऐवज आहे. यावर जर मयत व्यक्तींची नावे असतील आणि वारसांची नोंद नसेल तर अनेक कायदेशीर अडचणी या निर्माण होतात. सातबाऱ्यावर नावे असलेल्या मयत व्यक्तींच्या वारसांची अधिकृत नोंद करण्यासाठी ही मोहीम राबवली जात आहे. विशेष म्हणजे वारसांच्या नावांची नोंदणी ही पूर्णपणे मोफत असणार आहे आणि यासाठी कोणतंही शुल्क आकारलं जाणार नाही. कधी आणि कशी राबवली जाणार आहे ही मोहीम ते बघूया. मित्रांनो, ही मोहीम बुलढाणा जिल्ह्यामध्ये 1 मार्च पासून सुरू झाली असून 1 एप्रिल पासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवली जाणार आहे. 1 ते 5 एप्रिल दरम्यान तलाठी गावनिहाय मयत खातेदारांची यादी तयार करतील. चावडी वाचन करून नागरिकांना माहिती दिली जाईल. 6 ते 20 एप्रिल दरम्यान वारसांनी आवश्यक कागदपत्रे तलाठ्यांकडे सादर करावीत. तलाठी सर्व कागदपत्रांची पडताळणी करून मंडळ अधिकाऱ्याकडे पाठवतील. 21 एप्रिल ते 10 मे दरम्यान ई फेरफार प्रणालीद्वारे सातबाऱ्यावर वारसांची नोंदणी केली जाईल. सातबारा उतार्यावर सुधारणा करून नवीन नोंद उपलब्ध केली जाईल. महत्त्वाचे म्हणजे ही प्रक्रिया पूर्णपणे विनामूल्य आहे, त्यामुळे कोणालाही शुल्क देण्याची गरज नाही. मित्रांनो, जर तुमच्या नातेवाईकाचे नाव अजूनही सातबाऱ्यावर असेल आणि तुम्ही वारस म्हणून नोंदणी करू इच्छित असाल तर तुम्हाला काही कागदपत्रे आवश्यक आहेत. त्यामध्ये मृत्यू प्रमाणपत्र, वारसांचा सत्यप्रतिज्ञापत्र किंवा स्वयंघोषणा, पोलीस पाटील, सरपंच किंवा ग्रामसेवक यांचा दाखला, सर्व वारसांची संपूर्ण माहिती म्हणजे नाव, वय, पत्ता आणि मोबाईल क्रमांक, रहिवासी पुरावा. यामध्ये तुम्हाला आधार कार्ड, रेशन कार्ड इत्यादी देण्याची गरज आहे. मित्रांनो, राज्य सरकारने ही मोहीम प्रभावीपणे राबवण्यासाठी महसूल विभागातील अधिकाऱ्यांना काही जबाबदाऱ्या दिल्या आहेत. तहसीलदार हे समन्वय अधिकारी म्हणून कामे पाहतील.
जिल्हाधिकारी मोहिमेच्या अंमलबजावणीवर लक्ष ठेवतील. विभागीय आयुक्त संपूर्ण राज्यातील मोहिमेचे नियमन करतील. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर अजूनही मयत व्यक्तींची नावे आहेत, ज्या वारसांना त्यांच्या हक्काच्या जमिनीवरील अधिकार मिळवायचे आहेत किंवा ज्या लोकांना बँक कर्ज किंवा सरकारी योजना मिळवायच्या आहेत पण सातबाऱ्यावर वारसांची नोंद नाही किंवा वारसा हक्कासंबंधित कोणत्याही कायदेशीर अडचणींना सामना करणाऱ्या नागरिकांना या मोहिमेचा फायदा मिळणार आहे. जर तुमच्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचे नाव अजूनही सातबाऱ्यावर असेल तर त्वरित ही संधी वापरा. तुमच्या गावाच्या तलाठ्यांशी संपर्क साधा आणि आवश्यक कागदपत्रे सादर करा. ही मोहीम संपूर्ण राज्यात 1 एप्रिल पासून सुरू होणार आहे, त्यामुळे वेळ न घालवता याचा लाभ नक्कीच घ्या. मित्रांनो, तुमच्या गावामध्ये ही मोहीम सुरू झाली आहे का? तुमच्या कुटुंबाला याचा फायदा होईल का? कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका, कारण मी असेच महत्त्वपूर्ण असे अपडेट तुमच्यासाठी नेहमीच आणत असते. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.